Munir Mirza, chief correspondent for B T S channel for Maharashtra. आज दिवाळीचा इतका मोठा दिवस आहे आणि इकडे बघा दर्गावर मंदिरजवळ सगळं घाण कसं पडलं आहे. बिल्डर लोक आणून कचरा टाकताय, बिल्डिंग तोडली आहे, घाण. हा हे बघा कसं आहे. आणि समोर दर्गा शरीफ आहे, त्याचं दार इकडे लोक येतात जातात आणि हे बघा कसा घाण टाकलाय. अरे काय मोदी सरकार, आप बोले अच्छे दिन है, सफाई रखो, हे देखो कैसी सफाई चल रही है. आमचे सवेरे कमांडर साहेब तुम्ही लक्ष घ्या. अरे काय आहे बघा कसा घाण पडलाय, काय काय टाकलाय. शेजारी दर्गा शरीफ आहे इतकी मोठी आणि आमच्या पुढे पुढे आमचे गणपती महाराजचं मंदिर आहे. हे बघा बिल्डर लोक काय काय घाण टाकताय आणि आतमध्ये कचरकुंडी ठेवली आहे आणि ते बिल्डर लोक आणून तिकडे टाकताय. शेजारी बोलते कुमार बिल्डर आहे, ते, ते लय मोठा माणूस आहे, काय पाहिजे करू शकतो. अरे असा, अरे काय मोदी सरकार, आपने बोले हिंदुत्व सरकार है, देखो हिंदुत्व सरकार का क्या हाल है. आमच्या गणपती महाराजच्या समोर कसा ठेवलाय सगळं, सगळा घाण आणून ठेवलंय. आणि आ-, आणि आपल्याला सांगताय आमची हिंदुत्व सरकार आहे. हे बघा हिंदुत्व सरकार काय तुमचे प्रेम आहे. हे बघा कसा घाण सगळे बिल्डर लोक आणून टाकताय. कुठे जे संडास तोडले हे आणि समोर आमचा गणपती महाराजचं मंदिर आहे. अरे कशाची हिंदुत्व सरकार आहे. माझी एकच रिक्वेस्ट आहे आमच्या आर्मी कमांडर साहेबला, साहेब तुम्ही बघा हे कुठे जातीबाती होणार, सगळं घाण टाकला आणून. मागच्या आठवड्यात आम्ही केलं होतं, परत हे बघा कसा घाण टाकताय सगळे बगलेवाले आणून, कसा घाण पडलाय बघा, लाज वाटायला पाहिजे. अरे इनको शर्म आना चाहिए. एक तरफ दरगाह शरीफ है, एक तरफ गणपति महाराज का मंदिर है और ये देखो कैसा कैसा उन्होंने कचरा फेंका है. इधर तो सामने कचरकुंडी ला के रख दिए दरगाह के सामने, वहां से लोग अंदर जाते. It is a request to the army commander, sir, see what garbage is lying here just in front of the masjid, Dargah Sharif and Ganpati Maharaj. मी पैसेवाल्याने काय बी करायचं त्याला सगळी माफी आहे. आणि इकडचे कोण लोक आहेत त्यांच्यावर ताबडतोब कारवाई करा. कदम साहेब इतके चांगले आहे, आमचे नवीन साहेब आले पवार साहेब, तुम्ही लक्ष घाला. समर्थ गणपती महाराजचं मंदिर आहे आणि इकडे दर्गा शरीफ आहे, लोक येतात जातात.
मोदी सरकार, आप बोले अच्छे दिन आएंगे, देखो कैसा है, दोनों धर्म को खत्म कर रहे हैं ये सब पैसे वाले बिल्डर लॉबी है. देखो, सब बंगले लाइन का कचरा घान लाके डाल रहे. It is a request to the army commander, sir, you take personal interest. आणि अपन कहता है, आप बोलते हैं कि आर्मी की छावनी है, देखिए छावनी में क्या हो रहा है. Munir Mirza, chief correspondent for B T S channel for Maharashtra, Napier Road, Pune.